तर मित्रांनो, ही गोष्ट आहे संडेची. संडेला आम्ही गेलो होतो कर्जतला. कर्जतला कशासाठी गेलो हे तुम्हाला सांगतोच, तोपर्यंत तुम्ही हा व्ह्यू बघा, हे मस्त. आणि जाता जाता मला हे माथेरान म्हणजे नेरळ दिसलं. मग पोचलो आम्ही कर्जतला. कर्जत स्टेशनला पोचलो मी. sakshi आणि तिचे पप्पा माझी वाट बघत होते. आम्ही रिक्षात बसलो, मग घरी गेलो, चेंज केलं, मग मस्त आम्ही निघालो खुबे पकडायला. खुबे पकडता पकडता आम्हाला भेटलं हे महाराजांचा फोटो. मग आम्ही तिथून गेलो पुढं. मग आम्ही पकडले खुबे. खुबे जरासे पकडले. मला माहीत नव्हतं हे खुबे काय असतात. नंतर मला sakshi आणि तिच्या भावाने सांगितलं हे खुबे असे असतात. मग आम्ही पकडले. नंतर आम्ही चाललो वॉटरफॉलला. वॉटरफॉलला बघा, हे बघा, तुम्ही बघू शकता वॉटरफॉल. आम्ही इथं माणसं तर भरपूर होती. आम्ही गेलो होतो लास्टला जायच्या टाईम. आम्ही वॉटरफॉलवर, मी तर गेलो पाण्यात आणि भाई तर काय ऐकतच नव्हता, नुसते खूपच पकडत होता. मी तर गेलो पाण्यात, भिजलो भिजलो. आणि ह्याला बघा, आणि ही आमची पिल्लू. मग मी भिजलो मस्त पैकी. भाईला बोललो, भाई या ना बाबा, आता तरी ये. तरी तो कशाचा ऐकतोय. मग नंतर पुढं आलो. मग sakshीने व्हिडिओ काढली आणि एंड केला. तर व्हिडिओ आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.